सख्ख्या भावाकडून सहा लाखाची सुपारी, निमशिरगावच्या अविनाश पाटलांचा खून, भाऊ चिनगोंडा पाटीलसह सहा जणांना अटक, आरोपींना सात दिवसाची पोलीस कोठडी. तमदलगे तालुका शिरोळ येथील बसवन्ना खिंडीच्या पाठीमागे डोंगरावर निमशिरगावच्या अविनाश उर्फ दीपक पाटील याच्या खुनाचा तपास झाला असून सख्या भावाने सहा लाख रुपयाची सुपारी दिली असल्याचे पोलिसांच्या तपासात उघडकीस आले. या प्रकरणी भाऊ जिनगोंडा उमगोंडा पाटील वय सदतीस राहणार निमशिरगाव, मोहन प्रकाश पाटील राहणार निमशिरगाव, राकेश उर्फ विनोद वसंत थोरात राहणार कुंभोज रोड दानोळी, किरण अमान्ना थोरात राहणार धनगरवाडा दानोळी, सागर भीमराव लोहार व अमर रामदास वडर राहणार दिलदार चौक भादोले तालुका हातकणंगले या सहा जणांना जयसिंगपूर पोलिसांनी अटक केली आहे. मंगळवारी तीक्ष्ण हत्याराने अज्ञाताने पाटील यांचा खून झाला होता. यानंतर जयसिंगपूर पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने यंत्रणा गतिमान करून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज व चौकशी केल्यानंतर मृत अविनाश याचा भाऊ जिनगोंडा पाटीलवर संशय आल्यानंतर त्याला ताब्यात घेऊन सखोल चौकशीत अविनाश हा दररोज दारू पिऊन घरी भांडण करतो, त्याच्या मुलांना पत्नीला मारहाण करीत असल्याने त्याला कंटाळून मित्र मोहन पाटील, राकेश थोरात यांना बोलावून जिनगोंडा पाटील यांनी भावाला ठार मारण्याची सहा लाखाची सुपारी दिली होती. यानुसार सुपारी बहादराने अविनाशवर पाळत ठेवत होते. सोमवारी दिनांक सव्वीस रात्री अविनाशला तमदलगे गावच्या हद्दीत असलेल्या बसवान खिंडीत डोंगरात निर्जन स्थळी संशयितांनी नेले. त्या ठिकाणी डोक्यात दगड घालून त्याचा निर्घृण खून करण्यात आला. पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने, पोलीस कर्मचारी विजय गुरखे, निलेश मांजरे, ताहिर मुल्ला, वैभव सूर्यवंशी, बाळासाहेब गुत्ते यांच्यासह पथकाने कामगिरी केली. या सर्व आरोपींना सात दिवसाची पोलीस कोठडीचा आदेश न्यायालयाने दिलाय. भांडाफोड न्यूजसाठी पश्चिम महाराष्ट्र विशेष क्राईम प्रतिनिधी विवेक कांबळे.